नमस्कार मैत्रिणींनो, मला तुमच्याशी आज एका विष विषयावर बोलायचं आहे की आपले स्पेशल मुलं असल्यामुळे आपल्याला त्यांच्यासोबत जास्त वेळ म्हणजे बसून त्यांच्याशी बोलायला किंवा काही गोष्टी करायला खूप वेळ कमी मिळतो, कारण की कामच आपली एवढी असतात. सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांचं सगळं मेंटेन करणं, खाणं, स्वच्छता वगैरे या सगळ्या गोष्टी, साफसफाई, तर त्यामुळे मग आपल्याला असं वाटतं की बापरे, आपल्याकडे वेळ किती कमी मिळतो आहे आपल्या त्यांच्यासोबत बसण्यासाठी किंवा त्यांच्याशी थोडंसं बोलण्यासाठी. तर तर त्या त्यासाठी मी एक सोल्युशन काढते कधी पण, की म्हणजे मला जर विदिशाशी जरा वेळ बसून बोलायचं असेल, म्हणजे आपल्या का कामाच्याच रुटीनमध्ये, तर मी तिच्याशी म्हणजे तिचा नाश्ता वगैरे झाला किंवा दुपारचं जेवण किंवा संध्याकाळचं जेवण, असं जेव्हा तिचं जेवण वगैरे होतं तर त्यावेळेला म्हणजे मी काय करते, तिला असं बसवते, कारण की ती आपण म्हणजे तिचं डायजेस्ट जेवण होत नाही, त्यामुळे तिला बसवून ठेवावंच लागतं, पाठून हात फिरवावं लागतं ढेकर काढेपर्यंत वगैरे. तर त्यावेळेला मी काय करते, तिला जेव्हा मी बसवून ठेवते माझ्या पुढ्यामध्ये तेव्हा मी तिच्याशी गप्पा मारते, गाणी बोलते, मला तिच्यासोबत ज्या गा जे गाणे बोलायचे असतात, तर म्हणजे त्यामध्ये काय होतं, तिचं आणि माझं एक बॉन्ड क्रिएट होतं की हां, म्हणजे ती माझ्याशी तशा पद्धतीने रिस्पॉन्स देते छान असा, की हुंकार करते माझ्या म्हणजे माझ्या बोलण्याला, मा मी ज्या गो तिच्याशी जे व्यक्त होते बोलण्याच्या मार्फत किंवा गाण्याच्या मार्फत त्यातून. तर त्यामुळे काय होतं, आपल्याला तर तिच्यासोबत तो वेळ घालवायला मिळतो, त्यासोबत बॉन्ड क्रिएट होतं आणि सोबत ती स्वतःसोबत आपल्यासोबत ज्या गोष्टी घडतात त्याच्याविषयी ती अवेअर होत जाते, तिचा समज वाढत जातो. म्हणजे ती स्वतःची कामं स्वतः करते असं नाही, तर तिची समज वाढते म्हणजे ती तिच्यासोबत ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टींविषयी ती जागृत राहते. त्या गोष्टींविषयी ती जेव्हा जागृत राहील तेव्हाच ती मानसिकदृष्ट्या मजबूत होत जाणार आणि तिच्यामध्ये एक फिजिकली आणि मेंटली एक स्ट्रॉंग भावना तयार होत जाणार. कारण ह्या मुलांचं मेंदूचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्या थोड्याशा तणावामुळे देखील त्यांना फिट त्यांचे फिट वाढतात, घाबरून जातात, त्यांच्यामध्ये अनसेक्युर्ड असल्याची भावना तयार होते, भीती निर्माण होते. म्हणून त्यांना मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनण्याची खूप जास्त गरज असते. त्यामुळे त्यांच्या आजारपणाशी लढण्याची मानसिकता बनत जाते. ह्यामुळे मी असं म्हणते की आपल्या म्हणजे कामाच्या वेळेमध्ये जर आपल्या मुलांसोबत आपल्याला थोडा वेळ घालवायचा असेल तर हा वेळ छान आहे. म्हणजे त्यांना अगदीच म्हणजे भरवल्यानंतर त्यांच्यासोबत सोबत जवळ जरा बसायचं, त्यांच्याशी गप्पा बोला करायच्या, काय खाल्लंस तू, काय आवडलं का तुला, तुला हे बनवलेलं मी तुला आवडलं का विदिशा, असं बोलत राहायचं. तिचा हो रिस्पॉन्स भले हो नाही किंवा ती गप्पा नाही करत आहे, पण तिच्या चेहऱ्यावर जे एक्सप्रेशन असतात, तिची हालचाल असते, त्याच्यावरून आपल्याला कळतं की हां, हे मुलं व्यक्त होतात ते त्यांच्या संवादातून, त्यांच्या व्यक्त होण्याच्या भाषेतून.
फक्त त्यांना आपल्याला त्यांची भाषा जरी स्पष्ट कळत नसते, पण आपल्याला त्या आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोचत असतात आणि ते देखील आपल्याला पोचवत असतात त्यांच्या भावना, पण फक्त आपल्याला त्या समजत नाही, त्यांना शब्द नसतात अशा पद्धतीने. पण ते आपल्याला आपल्या मुलांसोबत इतका वर्षाचा सहवास मिळालेला असतो, त्यामुळे आपल्याला कळतं की आपले मुलं कशा पद्धतीने व्यक्त होतात ते. तर ते तो रिस्पॉन्स आपल्या मुलांचा आपल्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोचत जातो की की तिला आवडलं आहे ती गोष्ट की नाही आवडली आहे, गाणं आवडलं आहे की नाही आवडली, एखादं आपण तिच्याशी ब बोललो ते आवडलं तिला की नाही आवडलं, ह्या गोष्टी ऑटोमॅटिकली आपल्यापर्यंत त्या पोचतात. तर मला असं वाटतं की असाच थोडा थोडा वेळ आपण आपल्या मुलांसोबत कुठल्या ना कुठल्या याच्यातून आपण काढ काढून त्यांच्याशी बॉन्ड क्रिएट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून मग त्यासुद्धा त्यांच्याशी होणाऱ्या सगळ्या गोष्टींविषयी अवेअर राहतील, जागृत राहतील आणि आपल्याला देखील समाधान वाटेल की हां बाबा चला, आपण आपल्या मुलांसाठी इथे थोडा वेळ काढून त्यांच्याशी वेळ घालवला, त्याचं एक समाधान पण आपल्याला मिळतं. तर हेच गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती. तर मग धन्यवाद.